रामकृष्ण हरी. दामोदर कृपा अरणेश्वर चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तरी सुंदर असं विठू माऊलीचं भजन आहे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. विठ्ठल विठ्ठल स्मरूया नाम, विठ्ठल विठ्ठल स्मरूया नाम, भक्तीत रंगले पंढरपूर धाम, भक्तीत रंगले पंढरपूर धाम. विठ्ठल विठ्ठल स्मरूया नाम, विठ्ठल विठ्ठल स्मरूया नाम, भक्तीत रंगले पंढरपूर धाम, भक्तीत रंगले पंढरपूर धाम. विटेवरी उभा देवा कटेवरी हात, तव भक्तीची देवा लाभू दे साथ. विटेवरी उभा देवा कटेवरी हात, तव भक्तीची देवा लाभू दे साथ. भक्तीचा ठेवणी तुझेच नाम, भक्तीचा ठेवणी तुझेच नाम, भक्तीत रंगले पंढरपूर धाम, भक्तीत रंगले पंढरपूर धाम. विठ्ठल विठ्ठल स्मरूया नाम, विठ्ठल विठ्ठल स्मरूया नाम, भक्तीत रंगले पंढरपूर धाम, भक्तीत रंगले पंढरपूर धाम. पुष्पहार तुळसी पत्र शोभे कंठासी, मुकुट शोभतो हा तुझ्या माथ्यासी. पुष्पहार तुळसी पत्र शोभे कंठासी, मुकुट शोभतो हा तुझ्या माथ्यासी. ओवाळीन जीव माझा घेता तव नाम, ओवाळीन जीव माझा घेता तव नाम. भक्तीत रंगले पंढरपूर धाम. भक्तीत रंगले पंढरपूर धाम. विठ्ठल विठ्ठल स्मरूया नाम. विठ्ठल विठ्ठल स्मरूया नाम. भक्तीत रंगले पंढरपूर धाम. भक्तीत रंगले पंढरपूर धाम. काय तुझी माया से पांडुरंगा, कृपा सुपामरावर नित्य श्रीरंगा. काय तुझी माया से पांडुरंगा, कृपा सुपामरावर नित्य श्रीरंगा. अमृताची गोडी विठ्ठल जपानाम. अमृताची गोडी विठ्ठल जपानाम. भक्ती तरंगले पंढरपूर धाम. भक्ती तरंगले पंढरपूर धाम. विठ्ठल विठ्ठल स्मरूया नाम. विठ्ठल विठ्ठल स्मरूया नाम. भक्ती तरंगले पंढरपूर धाम. भक्ती तरंगले पंढरपूर धाम. पंढरपूर धाम. धन्यवाद.